राम राम मंडळी. म्हणजे आता साधारणतः दोन चार दिवसाची गोष्ट आहे आणि सगळीकडे एकच चर्चा होती, ती म्हणजे आपल्या कापूस उत्पादन शेतकऱ्यांसाठी. तर ती म्हणजे कापूस पिकाला एवढा भाव आला की शेतकऱ्याचा कापूस हा आठ हजार झालेला आहे, आता नऊ हजार होणार आणि काही दिवसातच तो दहा ते पंधरा हजारसुद्धा होणार. याच्या बातम्या आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत होता. पण खरं सांगायला गेलं हे सत्य आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आता फक्त साधारणतः एक दिवस भाव वाढला होता, तर ते अकोलमध्ये बाजार समितीमध्ये दाखवलं गेलं होतं की आठ हजार दोनशे रुपये इतका कापूस पिकाला दर मिळाला. पण बाकीच्या मार्केटमध्ये होतं का तसं? तर नाही. काही ठिकाणी सात हजार, काही ठिकाणी साडेसात हजार. पण मंडळी, पण जेथे भाव वाढला होता तेव्हा तिची चर्चा सगळीकडे व्हायला लागली, पण तो भाव टिकून राहिला का? तर मंडळी, ज्यावेळेस तो आठ हजार दोनशे रुपये भाव दाखवला गेल गेला तेव्हा काही उत्पादक शेतकऱ्यांकडे कापूस पीक राहिले. साधारणतः आतापर्यंत ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांचा कापूस विकला गेलेला आहे, पण त्याच्यात बी दहा ते वीस टक्के राहिले होतं, तर ते विक्री काढायला लागले, तर नंतर लगेच दुसऱ्या दिवशीसुद्धा भाव पडले. म्हणजेच दाखवायचं दात वेगळे आणि घ्यायचे दात वेगळे असंच म्हणता येईल. कारण जेव्हा शेतकऱ्याचं कापूस पीक विकायला जातो तेव्हा त्याला दर मिळत नसतो, हे निश्चित चर्चाच होत असते. म्हणून कापसाच्या पिकाला दहा हजार भाव मिळत नाही ना नऊ हजार भाव मिळत नाही.